राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातल्या मतदारांच्या कथित वाढीव संख्येबद्दल उपस्थित केलेल्या प्रश्नांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं आहे. या शंका म्हणजे उद्या दिल्लीत निवडणुकांमध्ये होणाऱ्या पराभवाचं खापर फोडण्यासाठी केलेली पूर्व सारवासारव आहे, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. निवडणूक आयोगाने महाराष्ट्रात वाढलेलं मतदान आणि गाळलेली नावं या संदर्भात सर्व स्पष्टीकरण दिलं आहे. पुन्हा पुन्हा तेच प्रश्न उपस्थित करून काँग्रेस आपल्या पराभवाची कारणं तयार ठेवत आहे, अशी टीका त्यांनी केली.
ही जी काही सगळी तयारी राहुल गांधींची चालली आहे ती दिल्लीमध्ये प्रचंड त्या ठिकाणी मोठा पराभव त्यांचा होणार असल्यामुळे त्याचं कव्हर फायरिंग करण्याचा प्रयत्न ते करतायत. मी वारंवार सांगतो की जोपर्यंत ते आत्मचिंतन करणार नाही आणि आपल्या मनाची खोटी समजूत काढून घेतील तोपर्यंत जनतेचं समर्थन त्यांना कधीच मिळणार नाही.